नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूबच्या लाडक्या व्हिडिओमध्ये. तुम्ही जाणता, कोपरी मिठबंदर स्वामींचा मठ इथे 8 दिवसाचा प्रोग्राम आहे. 8 दिवसाला वेगवेगळे याग आहेत. आणि सोमवारी 9 डिसेंबर ते 16 डिसेंबर असे भरपूर सारे दत्त महाराजांचे, स्वामींचे या दत्त याग म्हणून इथे होणार आहेत. तर मित्रांनो, तुम्ही वेळात वेळ काढून नक्की या आणि ह्या यागामध्ये अजून काय काय माहिती असणार, पूर्ण कार्यक्रम पत्रिका मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या नेक्स्ट क्लिपमध्ये डिस्प्ले करतोय, तर जरूर या. श्री स्वामी समर्थ. तर हॅलो फ्रेंड्स, अशी काय कार्यक्रम पत्रिका आहे, तुम्ही बघू शकता, स्क्रीनशॉट काढून डिटेल्स घेऊ शकता. ओके. आज आहे दिवस पहिला. जसं तुम्हाला सांगितल्याप्रमाणे दत्त जयंतीचा उत्सव होईपर्यंत खूप सारे कार्यक्रम होणार आहेत. या आपण मठामध्ये काय चाललं ते बघूया. आरतीची वेळ, आरती सुरू होते. श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, बघा काय भाविकांची गर्दी आहे इथे पठण करण्यासाठी, अध्याय पठण करण्यासाठी. दोन्हीकडे बघू शकता. आज आहे पहिला दिवस, आज आहे उत्सवाचा पहिला दिवस. अजून गर्दी पुढे वाढत जाणार आहे. तर मनोभावी इथे भाविक आलेले आहेत बघा पठण करायला. थोडा वेळ आरती आणि प्रसाद चालू होणार आहे. ताई, आपल्या कुठच्या पोथीचं वाचन आहे? गुरुचरित्राचं वाचन. आज दिवस पहिला आहे, बरोबर? आणि दत्त जयंतीपर्यंत हा सोहळा चालणार आहे.
ओवाळू तारक संजीवनी, जय देवी जय देवी जय जय सद्गुरु स्वामी समर्था. आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा, वर्णाया मती देया रे. अक्कल कोटी वास करुणिया, दाविली अघटित चर्या रे. लीला पाशे बद्ध करुणिया, तोडियले भव भया रे. समर्था आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा, वर्णाया मती देया रे. यवने पुशिले स्वामी कहावे अक्कल को.
श्री स्वामी समर्थ महाराज यांचा हा अखंड नामजपयज्ञ सप्ताह असल्यामुळे तुम्हाला ह्या सेवा करणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे इतर जे काही नवीन सेवेकरी मोकळे बसलेले असतात, तिथे जपमाळ चाललेले आहे, वीणावादन चाललेलं आहे, त्याचप्रमाणे स्वामी चरित्र वाचन चाललेलं आहे. या सेवेमध्ये तुम्ही सगळ्यांनी भाग घ्यायचा आहे.
तुम्ही म्हणा, हा अखंड नामजप यज्ञ सप्ताह हा विश्वशांतीसाठी आहे, तुमच्या कल्याणासाठी आहे, नवे नवे अखिल विश्वाच्या कल्याणासाठी आहे. आणि म्हणून ह्यामध्ये तुम्ही जे काही हिराईने भाग घेतलेला आहे ती सेवा स्वामीचरणी अर्पण करायचं, त्याचं फळ स्वामी तुम्हाला देणारच आहे. आणि म्हणून उद्यापासून आपली यागाला सुद्धा सुरुवात होणार आहे. आज देवता स्थापन होणार आहे यज्ञ मंडपामध्ये यजमानांच्या हातून स्वामी चरित्र वाचन करायचं सार्वजनिक सामुदायिक, आणि बाकीच्यांनी आपल्या आतल्या सेवेमध्ये भाग घ्यायचा आहे. श्री स्वामी समर्थ. प्रार्थना घ्या. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
औदुंबर वृक्ष. स्वामी गुरुचरित्र पठण चालू आहे.
श्री गुरुदेव दत्त श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परमपूज्य मोरे दादा की जय. परमपूज्य गुरु माऊली की जय. भारत लक्ष्मी महासरस्वती राज राजेश्वरी आई साहेब बोल अंबा माता की जय.
गुरुचरित्र पठण.
बोल अंबा माता की जय. बोल अंबा माता की जय. धर्म की जय हो, धर्म की जय हो, धर्म की जय हो, विश्व का कल्याण हो.
इथे शंकर नंदी देवता, गणपती बाप्पा मोरया, शिवशंकर देवता, नंदी देवता, गणपती बाप्पा, ओम नमः शिवाय.
स्वामींतो शरणम, स्वामींतो शरणम, स्वामींतो शरणम. जन्मजन्मी असावे कंतरात, सत्कर्माचे कास धरुणी व्हा तुम्ही गुणवंत. नमो नमो नमः.
औदुंबर वृक्ष,
समर्थांच्या दर्शनाला देह ऐसा झिजवावा.
अच्छा, औदुंबर वृक्ष प्रदक्षिणा.
समर्थांच्या दर्शनाला देह ऐसा दर्शनाला देह ऐसा झिजवावा.
बघा इथे स्वामींच्या मठात कोपरीला बेलाचं सुद्धा झाड आहे. ही माहिती दादानी दिली.
मन बुद्धी आणि आत्मा यांचा पूर्ण लय व्हावा.
दादा नमस्कार.
मन बुद्धी आणि आत्मा यांचा पूर्ण लय व्हावा.
अच्छा, बेलाचं झाड बघा एकदम कमी बघायला मिळतं आपल्या शहरी ठिकाणी, तर ठाणे कोपरी मठामध्ये आहे.
श्री स्वामी समर्थ
इथे होम होणार आहे.
अच्छा दादा, आपला होम कधी होणार आहे हा?
महाराज, श्री गुरुदेव श्री स्वामी समर्थ अर्पणमस्तु.
हे चालू आहे ना सर, आत्मा चालू आहे बघा.
हो, कार्यक्रम पत्रिका दाखवल्याप्रमाणे इथे याग होणार आहे. 8 दिवस याग आहे. आज आहे पहिला दिवस, 9 डिसेंबर, आणि दत्त जयंतीचा इथे 1600 होणार आहे.
तिचं काही नाहीये.
तरी आपण बघू शकता जोरदार तयारी आहे. आज आहे पहिला दिवस याग. श्री स्वामी समर्थ विनोकोस तुमच्या पाठीशी आहे. इथे पुढे करोजी बसलेले आहेत. इथे याग होणार आहे. यागाची जोरदार तयारी चालू आहे.
पाण्याचं कळशी भरलेली आहे.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
तो पता टप घेऊ मग तो.
अरे एक वाडगं वाडगं आहे आपलं, एक स्टीलचं वाडगं असतं आपलं नेहमी, ती आण ना, म्हणजे निर्मळ काढायला. ही भाजी दरबारात कशाला आपली वेस्ट करतात फुकट.
नमस्कार गुरुजी. गुरुजींच्या अध्यक्षतेखाली याग चालू होणार आहे, बरोबर?
हो.
हो. आज आपल्या यागाचा पहिला दिवस आहे ना?
हो, आपल्या.
अच्छा, आणि आपला 8 दिवस चालणार आहे.
8 दिवस चालणार.
ओके, तर आवर्जून या मिठबंदर कोपरी ठाणे मठ. आज आहे 9 डिसेंबर, पहिला दिवस. काही यजमान आहेत आज. हॅलो, आता कधी 11ला चालू होईल ना याग? ओके, भेटू थोड्या वेळातच. दत्तगुरू यांचं चरित्र पठण चालू आहे. बघू शकता तिच्या मागे सुद्धा भरपूर असं दत्त चरित्र पठण करताय. की दत्तस्तोत्र गुरुचरित्र पठण हे स्वामींच्या चरणी त्याची भक्ती केली जाणार आहे आणि शुभाशीर्वाद घेतले जाणार आहे. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. दत्तचरित्र पठण. गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आणि पाया पडते. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. दत्तगुरु महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी समर्थ महाराज की जय. अक्कलकोट स्वामी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. कोपरी मठ ठाणे. अखंड दत्त गुरु पोथी वाचन. असा काय स्वामींचा गाभारा आहे मंदिराचा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. बोला श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आनंदित स्वामींना नमस्कार करते. जय श्री स्वामी समर्थ महाराज की. मगाशी सांगितल्याप्रमाणे आहे दिवस दुसरा. दुपारी याग झालेला आहे. यागाचं जसं आपण दर्शन घेऊया आणि औदुंबर प्रदक्षिणा असा होणार आहे थोड्याच वेळात, 5:30 ते 6 मध्ये, तेच आपण कव्हर करणार आहोत. मित्रांनो, आपल्या व्हिडिओ मार्फत तुम्हाला स्वामीचं दर्शन करण्याचा प्रयत्न केला. दत्त जयंती निमित्त इथे सप्ताह आहे आणि छान असे कार्यक्रम आहेत. श्री स्वामी समर्थ.
झूम करून मित्रांनो तुम्हाला दाखवत आहे. श्री स्वामी समर्थ महाराज की जय, अक्कलकोट स्वामी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ दत्तगुरु महाराज की. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ. मित्रांनो, भक्त मंडळी दर्शन. औदुंबर प्रदक्षिणा चालू आहे मित्रांनो. वा क्या बात आहे. दिगंबर. प्रदक्षिणा चालू आहे. सप्ताहाचा दुसरा दिवस, औदुंबर प्रदक्षिणा. समर्थ जय जय स्वामी समर्थ. अखंड औदुंबर प्रदक्षिणा संध्याकाळी 5:30 ते 6. छान असा प्रोग्राम कोपरी मठ. औदुंबर वृक्ष बघा, स्वामींचं आवडतं औदुंबर वृक्ष. मित्रांनो दर्शन घ्या. तुम्हाला यायला मिळालं तर नक्की भेट द्या. कोपरी मीठबंदर मठ. जय जय स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी. या आपण सुद्धा एक प्रदक्षिणा घालूया औदुंबर वृक्षाला. औदुंबर वृक्षाचं झाड बघा. जय श्री औदुंबर वृक्ष देवताय नमः की जय. अखंड औदुंबर वृक्ष प्रदक्षिणा. औदुंबर वृक्ष बघू शकता मित्रांनो, स्वामींचं आवडते. इथे त्यांचं आधीच्या क्लिप मध्ये बघितलं असेल तर आज दिवस दुसरा आहे. पहिल्या भागात बघितलं असेल तर आज दिवस दुसरा. इथे आज याग पूर्ण झाला. कार्यक्रम पत्रिकेमध्ये आज कुठचा एक होत आहे तुम्हाला माहिती मिळालीच असेल. तुला श्री स्वामी समर्थ महाराज की जय. विनू गोस्वामीच्या पाठी आहे. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.